वाई शहरातील गणपती मंदिर परिसरात चाकूचा धाक दाखवून परप्रांतीय इसमाच्या खिशातील 10,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेणारा सराईत गुन्हेगार फरार झाला होता. वाईच्या गुप्तचर विभागाच्या तपास पथकाने वाई शहरात विविध ठिकाणी सापळा लावून रात्रभर छापे टाकून आरोपीचा शोध घेत असतानाच वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्या त्यांना खास बातमीमार्फत गोपनीय बातमी प्राप्त झाली की वाई पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी हा गणपती घाटाजवळील गोरेबाजार झोपडपट्टी येथील सागर सुरेश जाधव हा सराईत गुन्हेगार आहे. त्याने फिर्यादी आबिद साबीर अन्सारी, राहणार बिहार, सध्या राहणारे बोपुर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा या चाकूचा धाक दाखवून त्याच्या खिशातून 10,000 रुपये रक्कम जबरदस्तीनं काढून घेतलाय. या आरोपीवर यापूर्वी वाई पोलीस ठाणे येथे मालमत्तेविरुद्धचे तसेच इतर गुन्हे दाखल आहेत. त्यास ताब्यात घेण्याच्या सूचना वाईच्या डीबी विभागाच्या तपास पथकातील अधिकारी अंमलदार यांना दिल्याने पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशातून रोख रक्कम 10,000 रुपये व चाकू जप्त करण्यात आला असून त्यास सदर गुन्ह्याच्या तपासासाठी अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, डीबी पथकाचे पोलीस कर्मचारी श्रावण राठोड, राम कोळी, प्रसाद दुदुस्कर, नितीन कदम, हेमंत शिंदे, धीरज नेवसे, गोरख दाभाडे, विशाल शिंदे यांच्या पथकाने केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी वाईच्या डीबी पथकाचे तपास अभिनंदन केलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.